हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये 90च्या दशकात अनुराधा पौडवाल यांच्या मधाळ आवाजानं सर्वांना अक्षरशः वेड लावलेलं होतं. सुरेल गायिका अनुराधा पौडवाल आज म्हणजे 27 ऑक्टोबर 2025 आज त्यांचा 70वा वाढदिवस. गोड गळ्याच्या या गायिकेनं आपल्या जीवनामध्ये उतारापेक्षा चढच अधिक पाहिले. अरुण पौडवाल यांच्या निधनामुळं अनुराधा यांच्यावर त्यांच्या मुलांची सगळी जबाबदारी आलेली, त्यामुळं त्यांना काम करावं लागलं. नंतर असंही म्हटलं गेलं की लता मंगेशकर यांनी अनुराधा यांनी ज्या ज्या चित्रपटामध्ये गाणी गायली ती स्वतःच्या आवाजात त्यांनी ती पुन्हा बदलून घेतली. जेव्हा अनुराधा यांना हे कळलं तेव्हा त्यांनी केवळ टी सिरीजसाठीच यापुढे गाणे गाण्याचा निर्णय घेतला. गुलशन कुमार यांनी त्यांना पूर्णपणे पाठिंबा दिला आणि त्या दरम्यान दोघांचं कथित संबंध असल्याचं देखील सांगितलं जाऊ लागलं. 1997मध्ये गुलशन कुमार यांच्या हत्येनंतर अनुराधा पौडवाल खूप अस्वस्थ झाल्या आणि त्यांनी चित्रपटासाठी गाणी न गाण्याचा निर्णय घेऊन टाकला. मात्र काही संगीत दिग्दर्शकाच्या आग्रहाखातर त्यांनी काही चांगली गाणी गायली सुद्धा, पण मुख्यतः त्यांनी विविध भाषांमधली भजनं गायला सुरुवात केली आणि नेमकी इथंच अनुराधा पौडवाल यांची कारकीर्द संपुष्टात आली. अनुराधा यांच्या आयुष्यामध्ये आनंद फार कमी काळ टिकून राहायचा. सर्वप्रथम अनुराधा पौडवाल यांनी आपल्या 1 महिन्याच्या मुलाचा सुद्धा मृत्यू पाहिला. त्यानंतर पतीच्या मृत्यूमुळे त्या खूप दुःखी झाल्या, एकाकी झाल्या, उद्ध्वस्त झाल्या. ज्यांना भाऊ मानलं तसेच ज्यांनी त्यांचं करिअर उंचीवर नेण्यासाठी मदत केली अशा गुलशन कुमार यांच्या हत्येनं तर त्या पार उन्मळून पडल्या, खचून गेल्या. त्यानंतर अनुराधा पौडवाल यांच्या 35 वर्षीय मुलाचाही 2020 मध्ये किडनी निकामी झाल्यामुळे मृत्यू झाला. आता अनुराधा पौडवाल यांनी गाणं बऱ्यापैकी बंद केलेलं आहे. काही वेळा त्या रियालिटी शोमध्ये पाहुण्या म्हणून दिसतात. आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर त्यांना दुःख भेटत आलं, ते त्यांना पचवत राहावं लागलं. पण हे सगळं घडण्याआधी संगीताच्या क्षेत्रात अनुराधा पौडवाल यांचं नाव आघाडीवर घेतलं जात होतं. संगीताच्या क्षेत्रामध्ये त्यांचं नाव क्षितिजावर एक ठळकपणे उमटलेलं होतं. पौडवाल यांची रोमॅन्टिक गाणी असोत की भजनं, सर्व प्रकारची गाणी त्यांच्या आवाजामध्ये सुमधुर वाटायची. त्यांनी 1973 मध्ये अभिमान या चित्रपटातून करिअरची सुरुवात केली होती. या चित्रपटाच्या गाण्यांना चाहत्यांनी चांगलाच प्रतिसाद दिला, पण त्यांचे पहिले सुपरहिट गाणे होते तू मेरा आशिक है.
यानंतर मग त्यांनी मागे वळून कधी पाहिलंच नाही आणि अनेक चित्रपटासाठी बॅक टू बॅक अशी हिट गायनी त्यांनी गायली. पण कालांतराने त्यांच्या मागं काही षडयंत्र रचली गेली असं सांगितलं गेलं. अनुराधा पौडवाल यांचा आवाज इंडस्ट्रीतल्या संगीतकारांना आवडला होता, त्यामुळं त्या दिवसाला 25 ते 30 गाणी रेकॉर्ड करायच्या. अनुराधा रोज यशाच्या पायऱ्या चढत होत्या. अनुराधा पौडवाल यांच्या यशामुळं लता मंगेशकर आणि आशा भोसले यांना काही अडचणींचा सामना देखील करावा लागल्याचं बोललं गेलं. मीडिया रिपोर्टनुसार आशा भोसले एकदा आपल्या सासरच्या स्टुडिओमध्ये रेकॉर्डिंगसाठी गेल्या होत्या, तेव्हा त्यांनी तिथं काम करणाऱ्या अरुण पौडवाल यांना चक्क शिवीगाळ करीत ऑफिसमधून हाकलून दिलं. या गोष्टीचं अनुराधा पौडवाल यांना खूप वाईट वाटलं, पण त्या या प्रकरणाबाबत काहीही बोलल्या नाहीत. एवढा मोठा अपमान, पण तोही त्यांनी सहन केला. अशा अनुराधाताई, आज त्यांचा वाढदिवस. पुन्हा एकदा शुभेच्छा.